तुझं हे केस धुण्याकरता आहे.
केस धुण्यासाठी आणि ओके, नळाचा फिल्टर.
नळाचा फिल्टर आहे, पण ते गोल नळ असेल तर घ्या, नाही तर घेऊ नका.
हां,
रुपये 100 आहे ते.
इथे आपण बघतोय फोल्डिंग ग्लास आपल्याला काका दाखवतात आहेत.
हे पाणी प्या, आपला चहा कॉफी प्यायला, भांडी घासा, एक तर भांडी पण घासू शकता तुम्ही, इथे साबण पण ठेवू शकता, दोन्ही कामं होणार एकात.
दोन्ही कामं होणार.
लिक्विड
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे दादरला शिवाजी मंदिरच्या बाजूला नाईक काकांच्या स्टॉलवर भेट देण्यासाठी. त्यांच्याकडे खूप युनिक प्रकारचे असे प्रोडक्ट्स मिळतात आणि फेमस असा त्यांचा स्टॉल आहे. अवघ्या 10 रुपयापासून त्यांच्याकडे वस्तू सुरू होतात. आज आपण त्यांच्या स्टॉलला भेट दिलेली आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण आहे ना नाईक काकांच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
बॉल आहे ते.
नमस्कार काका.
नमस्कार बाबा,
काका, आपला स्टॉल किती वाजता लागतो?
40 वर्ष झाली बाबा.
40 वाजता. आणि टायमिंग काय?
टायमिंग 11, 11, रात्री 10-11 वाजता.
11 वाजता ना सकाळी? ओके. आणि काय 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 प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे?
हे वॉशिंग मशीन बॉल आहेत.
हां
या वॉशिंग मशीनला कपडे तुमचे गुंडाळत नाही.
हां,
एक झालं कपडे स्वच्छ निघतात.
ओके.
हे 50ला 5 आहेत, 5.
50ला 5. ओके.
आता हा आपला इकडे आला आहे
हां
टूथब्रश, हे स्टँड आहे, ब्रश एकच राहणार.
हां, ओके.
आता 20 रुपये प्राईज आहे.
20 रुपये,
आणि याचे मोठा आहे तर 3-4 ब्रश राहणार, 50 रुपये प्राईज आहे.
50 रुपये.
हे दोन झाले.
हां
पुढे हे देऊन घेऊया, नंतर मग तिकडे जाऊया. फोल्डिंग खोजली आहे, ते पाठ खासण्याकरता वाटते का ते कुठे गावी जाताना पण नेता येते.
हां, ओके.
आणि फोल्डिंग येते, रुपये 50.
50 रुपयाला.
हे तुमचं पीठ मळायचं आलं आहे,
हो
टोपात पीठ घ्यायचं, पाणी टाकायचं, पीठ ढवळत राहायचं, तो गोळा तयार होणार.
हो, हां,
त्यानंतर तो मळायचा.
मळायचा.
हा फिल्टर आहे, हा वॉशिंग मशीनमधला फिल्टर आहे. वरती ते घाण वगैरे असते ना, कचरा बिचरा, ते या सर्व ह्याच्यामध्ये येतो तो.
ओके.
हे झालं रुपये 50 आहे.
50.
हे बॅकलिप आहे,
ओके ओके.
बॅकलिप हे आपलं.
ब्लॅक क्लिप कसे आहेत?
हा 50 रुपये.
हां,
आपण काहीतरी खाऊ आणतो, घरातून आणतो ना, ते उघडं राहते, मग नरम पडते. हे लावल्यावर एकदम पॅक राहते, एकदम चांगले बॅक.
पॅक राहतं. ओके. आणि किती क्लिप्स येतात ह्याच्यात?
8 क्लिप आहेत आणि रुपये ते 50 रुपये.
8 आहेत ना? 50 रुपये.
हे तुझं मुलांसाठी आहे, मुलांसाठी स्टॉय 50ला पाहिजे.
ओके ओके. हा कसा आहे?
30 रुपये 50चे 2 आहेत.
ओके,
पाणी पिया, दूध पिया, सरबत पिया, 0.75 लिटर लहान मुलांसाठी.
लहान मुलांसाठी. ओके.
हे तुमचं हे केस धुण्याकरता आहे.
केस धुण्यासाठी.
अरे बाळा, हे अंग आपला
हां,
काय ते केस धुवायला, केस धुण्याचा ब्रश आहे, रुपये 50 आहे.
केस धुण्यासाठी ब्रश आहे ना? ओके, 50 रुपयाला. ओके
हे तुला छोटं मोठं हे ठेवण्याकरता इलायची बोर्ड वगैरे, अंगारा भंडारा वगैरे.
ओके, छोटा डब्बा आहे हा, अंगारा वगैरे ठेवण्यासाठी.
हे तुझं लसूण चेचायचं,
म्हणजे लसूणसाठी ना, बारीक होते ह्याच्याने.
हां बारीक होते लसूण, 50 50 रुपये.
ओके, हे कसं आहे? 50ला.
आज काच माशाचं आपण ते केस धुतो ना, ते हे करायला लावणार, रुपये 50 आहे.
ओके ओके, लावण्यासाठी 50 रुपये.
तुझं आलं चेचायचं, आलं साफ चेचायचं.
आलं. ओके, आलं किसू वगैरे शकतो ना याच्यामध्ये?
हो
ओके, कसं आहे ते? 50 रुपये?
नाही, 20 रुपये
20 रुपयाला. ओके,
त्या करता आहे.
आणि ओके, नळाचा फिल्टर.
नळाचा फिल्टर आहे, पण ते गोल नळ असेल तर घ्या, नाही तर घेऊ नका.
हां, 100 रुपये ना?
रुपये 100 आहे ते. आणि त्याला चावी वगैरे आहे, संपूर्ण चावी टाईट करायला खाली पडत नाही ते.
हां हां, ओके ओके, छोटे ते.
हा तुमचा लांब वगैरे होतो, भरपूर हे होतो.
हां, अरे वा, मस्त. म्हणजे कुठच्या पण अँगलने फिरतो ना? ओके ओके, ग्रिलसाठी ना?
चालेल. पाण्यात बुडवायचं आणि काढायचं.
ओके, पाण्यात.
हे दोन प्रकार आहे.
हां,
हा एक प्रकार आहे. हा नुसता विंडो ग्रिलच्या आतमध्ये टाकायचं आणि हे करायचं.
विंडो ग्रिलच्या आत कचरा वगैरे जातो त्यासाठी, साफ करण्यासाठी.
हा हा तो पण दाखवतो.
ओके,
हा बघ, काढायचा कचरा इथे ठेवायचं आणि नंतर मग तो हा इथे येणार,
हां, ओके, ह्याच्याने आपण काढू शकतो साईडला.
काढू शकतो.
ओके, हा कसा आहे? 50.
50 रुपये,
ओके, कपडे धुण्याचा ब्रश आहे 50 रुपयाला.
50 रुपये.
हां, 50 रुपये.
हा 50 रुपये. हा 50 रुपयाचा चांगला पण टेचेबल आहे तो, असं त्याला फिरवा काय होत नाही.
ओके,
हे तेल लावायचं, तेल लावायचं 50 रुपये, संपूर्ण अखंड आहे तो.
अखंड आहे.
हा त्याला निघणार नाही, काय नाही.
ओके,
निघणारा पण आहे तो हलका आहे, तो निघणार. प्यायला सरबत प्यायला, हा स्ट्रॉ आहे.
स्ट्रॉ आहे.
आणि साफ करायला पण त्याला एक मिळणार. हे 20 रुपये आणि 30 रुपये, हे 30 रुपये आणि 20 रुपये, हे 50चे दोन आहेत.
हां, 20 रुपये. 50चे दोन.
हां, आणि हे वेगळा स्ट्रॉ घ्यावा लागेल.
ओके ओके,
हे मॅगी खायचं सॉफ्टिक,
सॉफ्ट स्टिक. ओके,
50ला जोडी येणार.
50ला जोडी.
हां, एक हेच धुण्याकरता स्काच मशाचं.
केस धुण्याकरता. ओके, हां, 100 रुपये.
हा सिलोकन आहे, रुपये 100 आहे. तिकडे भांडी घासा, बेसिंग घासा, टाईल घासा, काय घासा, हा 50ला 5 आहेत.
कसं आहे? 50ला 5.
भांडी स्टाईल बिल काय वाटेल ते घासा.
ओके
हा आईस रोलर आहे, पाणी भरा, फ्रीझरमध्ये ठेवा, आईस तयार होणार असं लावून टाका.
ओके ओके, असं लावायचं आहे.
हे गाज माशाचं हे डोक्याला हे करायचं, शांत झोप लागते.
हां, मसाज करण्यासाठी.
मशाज करायचं. आईस रोल झालं ना, हे तेलाची बॉटल आहे, 30 रुपये आणि 20 रुपये.
हो, तेलाची बॉटल 30 रुपये आणि 20 रुपये.
लहान लहान मोठी आहे, दोन साईज आहेत, एक लहान एक मोठी आहे.
ओके, मोठी आहे. ओके, लहान आणि मोठ्या साईजमध्ये.
दोन दोन ब्लॅकेट काढायला,
ओके, नाकावरचे.
दोन्ही बाजून नाकाचं ब्लॅकेट काढायला आणि टोला फ्रेश करायला.
हां,
हे बघा दोन्ही बाजूने
दोन्ही बाजूने. तसंच.
पेपर सोप आहे.
ओके
एक हातात घ्यायचे, हात धुवायचे आणि जेवायला बसायचं.
ओके, काय प्राईज आहे त्याची?
आणि 50 रुपये प्राईज आहे.
50 रुपये.
आणि हे नीचे नीमची फणी आहे, 100 रुपये एक आहे ती.
हां, 100 रुपयाला एक.
आणि चालू आहे ती 50 रुपये.
50 रुपयाला.
हा टावेल आहे,
ओके, टॉवेल आहे.
हे आपण केस धुतो ना, केस धुतल्यानंतर आपला तो टावेल लावतो, तो टावेल आहे.
हां, टॉवेल आहे. ओके,
हे तुम्हाला 100 रुपयाला 2 पडतील, 50ला 1 पडतील.
50ला एक.
आणि हे 80 रुपयाला 4 पडतील, 80ला 4 आणि 120ला 3.
80ला 4. ओके, 120ला 3 आहे.
हां, हे बघा खास स्पेशल आहे तो, 100 रुपयाला एक आहे.
ओके, भाजीसाठी खास आहे. ओके, कसे आहे ते?
आणि मोठा घेतला तर 150.
100 रुपयाला एक आहे.
2 नंबर आहे तेव्हा 120 आहे, पण माल नाही आहे तो.
ओके, हा गाडी वगैरे पुसायला.
हे गाडी बिडी फुसायला तुमचं ते बेसिंग बिसिंग फुसायला, स्टाईल बिल फुसायला ते.
ओके, हा फोल्डिंग ग्लास आहे काका. ओके, इथे आपण बघतोय फोल्डिंग ग्लास आपल्याला काका दाखवतात आहेत.
हे पाणी आपला चहा कॉफी प्यायला, प्रवासाला न्यायला भरपूर चांगल्यापैकी.
चहा कॉफी वगैरे प्यायला. अरे वा, मस्त. काय किंमत आहे याची?
हा 150 रुपये प्राईज आहे. आणि क्वांटिटी घेतलं तर कमी होते.
150 रुपयाला. क्वांटिटी घेतली तर कमी आहे.
क्लिप आहे,
क्लिप्स आहेत.
फोल्डिंग आहे, 12 पीस आहेत, 12 पीस आहेत.
हां, 12 पीस आहेत.
त्याची किंमत आहे 100 रुपये.
100 रुपये.
पुढे प्रवासाला पण नेऊ शकता, कपडे वाळत घालू शकता.
ओके,
फोल्ड होतो. हे बघा 2 4 5 6 7, थांब थांब, 1.
अरे वा, मस्त. पीस आहेत नाही? ओके, हां, कितीला आहे?
फोल्डिंग आहे 100.
100 रुपयाला ना?
हे भांडी घासायचं आहे बघ.
ओके,
भांडी घासा, एक तर भांडीपट घासू शकता तुम्ही, इथे साबणपट ठेवू शकता, दोन्ही कामं होणार एकात.
दोन्ही कामं होणार.
लिक्विड सोप टाका आणि साबण भांड्याचा आपला कपड्याचा साबण टाका.
हां, कपड्याचा साबण.
हे दाखवलं मी तुला.
हे नाही दाखवला.
पॅकिंग करायचं आहे ना?
हा, पॅकिंग करायचा, सिलर म्हणतात त्याला.
ओके, सीलर. हां,
हा, 120ला एक आहे.
120 रुपयाला एक आहे. ओके.
झालं.
हां.
आता पाट ब्रश आहे, 50 रुपये पाट ब्रश, आंघोळ करायचा.
ओके, पाटीचा ब्रश, आंघोळ करायचा.
हे भांडी घासायचं आहे.
ओके, भांडी घासायचं आहे. हँड ग्लोव्ज आहेत का ते?
हे तुझं हँड ग्लोव्ह दोन येणार, 100 रुपयाला दोन येणार.
हँड ग्लोव्ज आहेत. हां, 100ला 2.
हे ट्रॅव्हलिंग किट आहे, ट्रॅव्हलिंग किट.
Travelling kits.
हा, 120 रुपयाला पूर्ण पॅकेट, 7 पीस आहे.
हां, पूर्ण पॅकेट 7 पीस आहेत त्यात. ओके.
हे बघ, हा खडा मसाला ठेवतात.
हां
हा बघ, त्यात खडा मसाला अख्खा टाकायचा आणि याच्यामध्ये ठेवायचा.
हां. ओके,
आर्क तयार होतो त्याचा. हा बंद करून ठेवून द्यायचं, परत काढून टाकून द्यायचं. तो
कसं आहे ते?
100.
100ला.
बॅट चेहरा पुसायला.
चेहरा पुसायला.
हा, हे वेट व्हायचं
अरे वा, नॅपकिन आहेत त्यात.
नॅपकिन आहे ते.
ओके,
ते 100ला आपला 50ला पॅकेट आहे.
50ला पॅकेट आहे. ओके.
हे बघ, सात मसाला, हे तेल टाकायचं आतमध्ये आणि हे करायचं, डोक्याचा मॉलिश करायचं.
हां, डोक्याला मॉलिश करायला ना. ओके, तर खूप सुंदर असे आपण काकांकडे प्रोडक्ट्स बघतोय. आणि काका, आपल्याकडे प्रोडक्ट्स किती रुपयापासून सुरुवात आहे?
आपण 10 रुपयापासून सुरुवात आहे.
10 रुपयापासून सुरुवात आहे ना? ओके, 10 रुपयापासून सुरुवात आहे आणि खूप युनिक असे प्रोडक्ट्स आहे. आणि काका, आपले सगळे प्रोडक्ट्स दाखवून झाले ना? ओके, तर याच्यामधले कोणतेही प्रोडक्ट्स आवडले ना तर नक्कीच तुम्ही काकांना इकडे येऊन व्हिजिट करू शकता. किंवा काका, कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर तो दिला आहे.
ओके, काकांचा कॉन्टॅक्ट नंबर तिकडे दिलेला आहे, 8082090720 हा काकांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
50 आहे. पीठ मळायचं.
तर नक्कीच येऊन तुम्ही काकांना स्टॉलवर येऊन इकडे व्हिजिट करू शकतात काकांच्या. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.